गेल्या अनेक दिवसापासून हिंदू संघटना मागणी करत आहेत की वक्फ बोर्ड ॲक्ट याला रद्द करण्यात यावं किंवा यामध्ये सुधारणा करण्यात याव्या आणि केंद्र शासनाने उद्या पाच ऑगस्ट या ऐतिहासिक दिवशी अत्यंत मोठ्या प्रमाणावरती वक्फ बोर्ड ॲक्टमध्ये सुमारे चाळीस सूचना कराव्यात म्हणून कॅबिनेट पुढे मांडले. उद्या बहुतेक त्या संदर्भाचं एक विधेयक पार्लमेंटमध्ये येईल किंवा कॅबिनेट त्याला डायरेक्ट मंजुरी देऊ शकते. वक्फ बोर्ड एक असं काही भयंकर प्रकरण महाराष्ट्रामध्ये नव्हे, संपूर्ण भारतामध्ये सुरू झालंय. हिंदूंच्या ज्या जमिनी आहेत त्या मोठ्या प्रमाणावर बळकवल्या जात आहेत वक्फ बोर्डच्या माध्यमातून. त्यावरती मदरसे उभे राहत आहेत, त्यावरती मशिदी उभ्या राहत आहेत, त्यावर त्यांची विद्यापीठं उभी राहते. केरळमध्ये तर एका संपूर्ण मंदिर आणि एका खेड्यालाच त्यांनी ती जागाच जणू वक्फ बोर्डची आहे म्हणून त्यांनी फरमान काढलं आणि तेथील जे हिंदू होते त्यांना हायकोर्टामध्ये सुद्धा जाता येईना आणि ज्या वेळेला ते वक्फ बोर्डच्या सदस्यांकडे पोहोचले तर ते म्हणाले की तुम्ही हिंदू धर्म स्वीकारा, हिंदू धर्म सोडा, हिंदू धर्म सोडून तुम्ही मुसलमान व्हा आणि ती जागा आम्ही तुम्हाला परत देऊ. त्या जागेवरती एक पंधराशे वर्ष जुनं शिवमंदिर आहे. त्याचप्रमाणे वक्फ बोर्डनी आता ताजमहाल आमच्या ताब्यामध्ये सोपवावा म्हणूनही अत्यंत मोठ्या प्रमाणावरती हालचाली सुरू केल्या होत्या. सुप्रीम कोर्टात ज्या वेळेला हे प्रकरण गेलं त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने वक्फ बोर्डला सांगितलं की ताजमहाल शहाजहांनी बांधलाय, शहाजहांनी जर तुमच्या वक्फ बोर्डकडे जर काही कागदपत्र दिली का ही जागा मी वक्फ बोर्डला दान दिली आहे तर तुम्ही ते कागद सादर करा, आम्ही त्याच्यावरती विचार करू. परंतु वक्फ बोर्डला कुठल्याही पद्धतीने अशा पद्धतीचं सादरीकरण करता आलं नाही. ती जागा पुन्हा Archaeological Survey of India, Uttar Pradesh, केंद्र सरकार हे सगळं पाहतंय. मला असं वाटतं की एकोणीसशे पंच्याण्णव साली हा जो कायदा मंजूर झाला काँग्रेसच्या कालखंडामध्ये आणि मनमोहन सिंगांनी ज्या वेळेला दोन हजार तेरा यामध्ये सूचना अत्यंत मोठ्या प्रमाणावरती केल्या तर त्यामध्ये जी काही सात सदस्य यांची मुस्लिम समाजाचीच त्या वक्फ बोर्डामध्ये असतात, तुमच्या हिंदूंच्या असो किंवा अन्य कोणाच्या जागा या जागेवरती जर तुम्ही त्यावरती क्लेम केला तर त्या जागेला तुम्हाला कुठल्याही तालुका किंवा डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये दाद मागता येत नाही, तुम्हाला हायकोर्टामध्ये पोहोचावं लागतं. ग्रामीण भागातला अशिक्षित माणूस त्याची जागा जर वक्फ बोर्डनी क्लेम केली तर तो हायकोर्ट हायकोर्टापर्यंत कसं पोहोचणार? अशा पद्धतीचे अत्यंत मोठ्या प्रमाणावरती जागा बळकावणं सुरू आहे. आणि आज रेल्वे सैन्य दलानंतर नऊ लाख चाळीस हजार एकर जागा ही वक्फनी बळकावलेली आहे. मला असं वाटतं की ती जागा पुन्हा संपूर्ण देशाने ताब्यात घ्यावी, वक्फ बोर्डची सगळी संपत्ती रद्द करावी आणि हे जे कायदे वक्फ बोर्डाला अनियमित आणि अनियंत्रित अधिकार दिलेत, जगाच्या पाठीवरती असलेल्या बावन्न मुस्लिम कंट्रीजमध्ये अशा पद्धतीची एकेका एका अधिकारशाही कुठल्याही मंडळाला तिथे दिलेली नाही. आणि त्या जागेवरती जो काही एक न्यायालयीन प्रक्रियेचा लढा आहे तो अत्यंत किचकट आणि मुस्लिम वक्फ बोर्डनी ज्या वेळेला ती जागा ताब्यात घेतली ती जागा कोणालाही परत ताब्यात घेता येत नाही. अशा पद्धतीच्या भयंकर ज्याला औरंगजेबाच्या फरमानी कायद्यासारखं एक स्वरूप मनमोहन सिंगांनी दिलं होतं, मला वाटतं मोदी निश्चितच उद्या त्याचा एक चांगला स्वीकार करतील आणि एक चांगला रिझल्ट हा भारत देशापुढे येतील. आपण उद्याच्या पाच ऑगस्टची वाट पाहूया. जय श्रीराम.